सर, चोपडा शहर पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांना निल निलंबित करण्यात आले आहे. तर हे निलंबित कशा कुठल्या काय संदर्भात करण्यात आले आहे?
हं, चोपडा शहरचे जे पोलीस हवालदार शिंगाणे आहेत, अ, त्यांना अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी अ, माननीय पोलीस अधीक्षकांनी एक आदेश करून त्यांना कर्तव्यात कसुरी केल्याबद्दल निलंबित केलेलं आहे. जर लोकांना असं कर्तव्यात कोणी कसूर करत असेल, लोकांकडून पैशाची मागणी करत असेल किंवा कुठलंही असं गैरवर्तन करत असेल कर्तव्यामध्ये, तर निश्चितपणे लोकांनी तशा तक्रारी आमच्याकडे कराव्यात. आम्ही त्यांचा तसा कसुरी अहवाल पाठवून त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई होईल.
सर, या संदर्भात नागरिकांना काय आवाहन करू इच्छिता आपण?
या संदर्भात जर आणखी कुणाविरुद्ध जर असं गैरवर्तनाबद्दल काही तक्रारी असतील किंवा कुणाला त्रास झाला असेल तर त्यांनी आमच्याकडे तक्रार करावी. आम्ही त्याची शहानिशा करू आणि त्या कर्मचाऱ्यांनी खरोखरच चूक केली असेल तर निश्चितपणे त्याच्यावर शिस्तभंगाची कारवाई होईल.